नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे वाहत आहेत. सगळीकडे तयारी सुरू आहे, तशीच ती रायगड जिल्ह्यात देखील सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर प्रभाग रचना आणि आरक्षण सोडत जाहीर होताच राजकीय आघाड्या आणि युत्यांसाठी हालचालींना वेग आलाय. याच पार्श्वभूमीवर महायुतीतील एक महत्त्वाचा घटक असलेल्या शिवसेनेच्या शिंदे गटाने निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यापूर्वी एक मास्टर स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न केला. alibaug येथे मंत्री bharat gogawale यांच्या उपस्थितीत झालेल्या जिल्हा कार्यकारिणीच्या बैठकीत शिवसेनेने भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याकडे महायुतीसाठी एक विशिष्ट प्रस्ताव सादर केला होता. रायगड जिल्हा परिषदेच्या एकूण एकोणसाठ जागांसाठी हा फॉर्म्युला तयार करण्यात आला होता, ज्यात स्पष्ट करण्यात आलं होतं की ज्या विधानसभा मतदारसंघात ज्या पक्षाचा आमदार आहे त्या पक्षाला संबंधित मतदारसंघात सात जागा लढवण्यासाठी मिळतील आणि उर्वरित तीन जागा तिन्ही पक्षांमध्ये समोपचाराने वाटून घेतल्या जातील. मंत्री गोगावले यांनी पक्षाच्या बैठकीनंतर याबाबतची माहिती प्रसारमाध्यमांना दिली होती आणि हा प्रस्ताव महायुतीसाठी एक महत्त्वाचा आधार ठरेल अशी अपेक्षा व्यक्त केली होती. शिवसेनेच्या शिंदे गटाने अतिशय आशावादी होऊन हा प्रस्ताव मांडला असला तरी तो राष्ट्रवादी काँग्रेसच्या पचनी पडलेला नाही. अपेक्षेप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार sunil tatkare यांनी हा प्रस्ताव केवळ धुडकावून लावला नाही, तर प्रस्तावाच्या पद्धतीवरून त्यांनी शिवसेनेची चांगलीच खिल्ली उडवली. कर्जत खालापूर तालुक्याच्या कार्यकारिणी बैठकीत कार्यकर्त्यांशी संवाद साधताना तटकरे यांनी थेट शिवसेनेच्या भूमिकेवर आणि मांडणीवर निशाणा साधला. गोगावले यांनी जो हिशोब किंवा फॉर्म्युला मांडला त्यावर बोलताना तटकरे म्हणाले की गोगावले साहेबांचा राजकीय अनुभव मोठा आहे आणि त्यांचे ज्ञान माझ्यापेक्षा अधिक असेल, पण त्यांनी मांडलेले गणित एका छोट्या सामान्य कार्यकर्त्याला काही कळलेलं नाही. या विधानातून त्यांनी शिवसेनेच्या प्रस्तावातील त्रुटी आणि राजकीय अपरिपक्वता स्पष्ट केली. खासदार sunil tatkare यांनी शिवसेनेच्या प्रस्तावाची पद्धत अत्यंत चुकीचं असल्याचं स्पष्ट केलं. त्यांनी जोर देत सांगितलं की युतीचे प्रस्ताव हे वर्तमानपत्रातून किंवा प्रसार माध्यमातून जाहीर करायचे नसतात. यासाठी दोन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांनी समोरासमोर बसून चर्चा होणं आणि विचार विनिमय होणं अपेक्षित असतं. तटकरे यांनी शिवसेनेचा प्रस्ताव केवळ पद्धतशीरपणे नाकारला नाही, तर आगामी निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या भूमिकेची स्पष्टताही केली. त्यांनी ठणकावून सांगितलं की आम्हाला आमच्या पक्षाची ताकद आणि हक्क पूर्णपणे माहिती आहे, त्यामुळे आम्ही निवडणुकीला सामोरे जाताना आमची ताकद आणि हक्क घेऊनच लढणार आहोत. याचा अर्थ स्पष्ट आहे की राष्ट्रवादी काँग्रेस आता शिवसेनेने मांडलेला जागा वाटपाचा फॉर्म्युला स्वीकारणार नाही, तर स्वतःच्या बळावर आणि मागण्यांवर निवडणूक लढवणार आहे. तटकरे यांच्या या सडेतोड उत्तरामुळे महायुतीमधील मतभेद आणि मनभेद पुन्हा एकदा रायगडच्या राजकारणात चव्हाट्यावर आले.
जिल्हा परिषद निवडणुकीपूर्वीच महायुतीच्या घटक पक्षांमध्ये निर्माण झालेली ही दोन ध्रुवांवरील स्थिती आगामी राजकारणासाठी निर्णायक ठरू शकते. यापुढे काय होणार, आगामी निवडणुकांमध्ये काय निर्णय होणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. या सर्व अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू, त्यासाठी तुम्ही पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.